संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ औराद येथे कॅन्डल लॉंग मार्च. धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली. सदर घटनेचा तीव्र निषेध आणि भावना व्यक्त करण्यासाठी औरादकर एकवटले. औराद शहाजानी येथे कॅन्डल लॉंग मार्च मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. संतोष देशमुख हत्याकांड गेल्या 3 महिन्यांपासून त्याचा तपास सुरू असून अद्यापही आरोपींना शिक्षा झालेली नाही. सदर खटला फास्ट ट्रॅकवर चालवावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच धनंजय मुंडे यांची आमदारकी तातडीने रद्द करण्यात यावी ही मागणी करत औराद शहाजानी येथील सर्व धर्मीय नागरिकांच्या वतीने मुख्य रस्त्यावरील बालाजी मंदिर ते लातूर जहिराबाद या राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा कॅन्डल लॉंग मार्च काढण्यात आला. यामध्ये सर्व धर्मातील नागरिक, व्यापारी, शेतकरी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी नागरिकांनी आरोपींच्या फोटोचे दहन करून तीव्र संताप व्यक्त केला. सदर नागरिकांच्या तीव्र भावना शासनापर्यंत पोहोचवा म्हणून लेखी निवेदन प्रशासनास देण्यात आले. यावेळी शहरातील आडत व्यापारी, किराणा, सुवर्णकार, कपडा, जनरल स्टोअर्स आदी विविध व्यापारी, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, महिला लोकप्रतिनिधी, डॉक्टर, प्राध्यापक, औरादसह परिसरातील नागरिक सहभागी झाले होते.
अशा या घटना भविष्यामध्ये होऊ नये यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एकसाथ जर शिक्षा झाली या सगळ्यांना एकदाच, तर फार मोठं भविष्यामध्ये उदाहरण राहील की अशा घटना परत होऊ नये. त्यामुळं एक निष्पाप अशा व्यक्तीला अशा पद्धतीनं मारहाण केली, खरंच मनुष्य जन्माला, मनुष्य जातीलाच एक फार मोठा कलंक आहे, हे अशी माझी भावना मी इथं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व औरादवासियातर्फे जाहीर निषेध व्यक्त करून लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट असेल, अजून कुठल्या पद्धतीने यांना सर्वात जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशी मी सरकारला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
हे आरोपी याच्यामध्ये सिद्ध झालेले आहेत. त्या सर्वांच्या विरोधामध्ये औरादकरांच्या अत्यंत प्रक्षोभक अशा प्रकारच्या भावना आहेत. कदाचित उद्याचा स्फोट झाला तर याची जबाबदारी औरादकरांची राहणार नाही. हे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. यानंतर मी आदरणीय शिवाजीराव जाधव सरांना विनंती करतो.
सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज बरेच महिने झाले, परंतु सर्व आरोपीवर गुन्हे दाखल होऊन त्यांना शिक्षेसाठी शासनाचे प्रयत्न अद्यापही कमी आहेत असं आम्हाला वाटतं आणि सर्व आरोपींवर गुन्हे दाखल होऊन त्यांचं स्पीडी ट्रायल व्हावं आणि त्यांना तात्काळ शिक्षा द्यावी. आणि हे झालेलं कृत्य अत्यंत अमानवीय स्वरूपाचं आणि माणुसकीला काळीमा फासणारा असल्यामुळं सर्व औरादकरांच्या वतीने आज सायंकाळी 6:30 वाजता बालाजी मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कॅन्डल मार्चमध्ये औराद व परिसरातील सर्व नागरिकांनी सहभागी होऊन झालेल्या हत्येचा निषेध आणि ह्या सर्व व्यवस्थेचा निषेध करण्यासाठी एकत्रित यावं असं आवाहन मी करतो. धन्यवाद.
स्वर्गवासी संतोषभाऊ देशमुख यांच्या निर्घृण हत्येबद्दल आज औराद नगरीमध्ये 6:30 वाजता शांततेमध्ये कॅन्डल मार्च काढला जाणार आहे. याच्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक सहभागी होत आहेत आणि या हत्येमध्ये जे जे सहभागी आहेत त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, कडकातली कडक शिक्षा व्हावी या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा काढला चाललेला आहे. त्याच्यामध्ये औरादकरांनी सहभागी व्हावं आणि आपल्या मानवी संवेदना प्रकट कराव्यात अशा प्रकारची विनंती आणि आव्हान या ठिकाणी औराद नगरीतल्या सर्व जनतेला करण्यात येत आहे.
नमस्कार, मी गौस लष्करे औरादकर. स्वर्गवासी संतोष भैया देशमुख हत्या प्रकरण दोषींना कडक कारवाई करण्यासाठी आज औराद शहर व नागरिकांच्या वतीने कॅन्डल मार्च मोर्चामध्ये सहभागी व्हावी ही नम्र विनंती व संतोष भैया देशमुख न्याय मिळवून देण्यात यावा ही नम्र विनंती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.